सोन्नलगी म्हणजेच आजचे सोलापूर शहर, आपलं शहर. या शहरात कोणीही उपाशीपोटी झोपत नाही अशी या शहराची महिमा आणि अनुभव आहे. याला कारण म्हणजे हे शहर ज्यांनी वसवले ते येथील ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज. 12व्या शतकात मुदगौडा व सुगलादेवी या दाम्पत्याच्या पोटी पुत्ररत्न जन्मले. यावेळी मुदगौडा यांचे वय 75 तर सुगलादेवी यांचे वय 65 होते. त्यांनी या बाळाचे नाव धुळी महाकाळ असे ठेवले. पण वयाच्या 13व्या वर्षापर्यंत धुळी महाकाळ हे कोणाशी बोलत नव्हते. अन्न पाण्याला ते कधी शिवले नाहीत. त्यांनी पापण्या कधी झापल्या नाहीत. ते कधी रडले नाहीत, हसले नाहीत आणि सगळ्यात विशेष म्हणजे त्यांची सावली कधी जमिनीवरती पडले नाही. असे चमत्कारिक होते धुळी महाकाळ. एकदा ते असेच जनावरे चरायला घेऊन गेले असता श्रीशैलमचे मल्लिकार्जुन यांनी साधूच्या रूपात त्यांची भेट घेतली आणि माझे नाव मल्लय्या आहे असे म्हणत त्याच्याजवळ दहीभात खाण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा धुळी महाकाळ हे प्रथमच आनंदाने दहीभात आणण्यासाठी घराकडे धावत निघाले. घरी येऊन 13 वर्षात प्रथमच त्यांनी माता सुगलादेवीकडे दहीभात मागितला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.